नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला सोयाबीनपासून मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 200 ग्रॅम सोयाबीन मी साध्या पाण्यामध्ये भिजत घातलेले. भिजत घालायच्या अगोदर ह्याला काय करायचं, 2 ते 3 पाण्यानं पहिलं स्वच्छ धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर मग ह्याच्यामध्ये तुम्ही गरम पाणी पण टाकू शकता, साधं पाणी पण टाकू शकता. तर हे मी साधं पाणी टाकून बघा हे भिजत घातले होते, तर मस्त असे भिजले गेलेले आहेत. आता हे खूप मोठे मोठे आहेत, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही छोटे पण भेटतात आणि चुरा पण भेटतो, तसं जरी बनवलं तरी चालू शकतं. तर आपण काय करायचं माहिती आहे का, ह्या सोयाबीनचे ना असे मोठे मोठे आहेत ना, तर ह्याचे 2 ते 3 तुकडे करून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि काय करायचं, ह्याचं पाणी पूर्णपणे असं नितळून घ्यायचं. अशा पद्धतीत बघा छोटे छोटे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, तर त्यासाठी बघा मी छोटा कुकर गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल टाकायची अर्धी पळी, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तर चालेल. आणि तेल गरम होऊन देऊया. तेल बघा गरम झालेलं आहे, त्यात टाकणार आहे 1 चमचा मोहरी. मोहरी चांगली फुटून देऊया. 1 चमचा टाकायचं जिरं, छोट्या आकाराचा चमचा आहे. त्यात टाकायचं आपल्याला हिंग पावडर, त्यात टाकायचा कढीपत्ता, त्यात टाकणार आहे मी कांदा. मीडियम आकाराचे 2 कांदे बघा मी चॉपरला बारीक करून घेतलेले, चमच्याच्या मापाने 3 चमचे घेतलेले आहेत. कांदा चांगला भाजून घेऊया. मीडियम गॅसवर बघा कांदा भाजलेला आहे आणि कांदा हलकासा भाजला, जास्त लाल वगैरे केलेला नाहीये. त्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची असं कुटून घेतलेलं आहे. आता हे पण आपल्याला काय करायचं, 1 मिनिटभर परतून घ्यायचं. चमच्याच्या मापाने 1 चमचा भरून आहे. ह्याच्यामध्ये पोपटी कलरची 1 मिरची, 7 पाकळ्या लसणाच्या, अर्धा इंच आलं असं मी हे कुटून घेतलेलं आहे. पेस्ट जरी टाकली तरी चालेल, 1.5 चमच्यापर्यंत टाकू शकता. परतून घेऊया. मस्त असं बघा 2 मिनटं मी परतून घेतलेलं आहे मीडियम गॅसवर. त्याच्यामध्ये टाकणार आहे एक मीडियम आकाराचं टोमॅटो, असं चॉपरला बघा मी बारीक करून घेतलेलं आहे. चमच्याच्या मापाने 2 चमचे घेतलेला आहे. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद आणि ही 2 मिनटं आपण मीडियम गॅसवर परतून घ्यायचं. आपले मसाले भाजतात तोपर्यंत बघा साहित्य चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. फक्त हे मिरची पावडर आहे, 1 चमचा तिखटाप्रमाणे घ्या. गरम मसाला पावडर 1 चमचा, छोटा 1 चमचा जिरे धने पावडर, हे भाजून कुटलेले ह्याची रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे. आणि हा पनीरचा सुहानी मसाला आहे, हा छोटा 1 चमचा घेतलेला. हा नसला तरी पण चालू शकतं आणि असेल तरी पण टाकलं तरी चालू शकेल. मस्त असं बघा परतून घेतलेलं असं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे सगळे मसाले आपण टाकून घेऊया आणि ह्यांना चांगलं 1 मिनिटभर मीडियम गॅसवर परतून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला एकदम थोडंसं पाणी आणि बारीक गॅस केलेला आहे. हे सगळं पहिलं मिक्स करून घेते चांगलं. मस्त असं बघा 2 मिनटं मी बारीक गॅसवर शिजवून घेतलेला आहे मसाला चांगला. आता त्याच्यामध्ये टाकायचे बघा हे सोयाबीन.
सगळे टाकून घेते. सोयाबीन बघा मी टाकून घेतलेले आहे. त्यात टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे आणि त्याला आपण मीडियम गॅस केला आहे, तर त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. हलकंसं एकदम बघायला पाणी सुटलेलं आहे अशा पद्धतीमध्ये. तरी पण आपल्याला ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकायचं आहे. आणि पाणी कोणतं टाकायचं, पहिलं पण मी जे टाकलं होतं ना मसाला शिजायसाठी ते पण मी गरमच टाकलं होतं. आणि आता पण जे पाणी मी वतते हे कोमट पाणी आहे. ह्या ग्लासाच्या मापानं अर्धा ग्लास मी पाणी घेतलं होतं पहिलं आणि आत्ताचं मिळून मिक्स करून घेते. पाणी टाकल्यानंतर बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण लावूया. गॅस करणार आहे एकदम बारीक आणि मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे. 3 जरी शिट्ट्या केल्या तरी पण चालतंय. कुकरच्या ना 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि थंड झाल्यावर मी खाली काढून घेतलेला आहे. तुम्हाला मी सांगितलं 2 करा, पण आता ह्याच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत बघा. 2 मध्येच मस्त होतं, 3 शिट्ट्या करायची गरज होत नाही, कारण आपण भिजत घातलेलं असतं, चांगलं शिजलं जातं. बघा मस्त असं हे बघा अशा प्रकारे होतं. आणि जर तुम्हाला अजून ग्रेव्ही पाहिजे असेल का नाही तर मग थोडंसं पाणी ठेवलं तरी पण चालू शकतंय. किती छान झाले बघा आणि खूप चविष्ट होतं बरं का. सोयाबीनच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण तुम्ही अशा पद्धतीनं पण एकदम लपथप करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.